कसं वाटतंय आता दिवेघाट चढून आलाय तुम्ही?
एकदम मस्त वाटतं, बेस्ट एकदम.
किती वारी आपली?
ही चौथी पावरी.
चौथी आहे.
हो.
माऊलीला काय, माऊलीला भेटीला चालला?
हो, दर्शनाकरता चाललो माऊलीच्या.
ओके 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 अजूनही काही आहेत. बाबा, काय नाव आपलं?
बळीराम कोलते.
किती वय आहे आपलं?
एकोणसाठ.
एकोणसाठ. कुठून चालत आलाय?
आळंदी.
आळंदीवरून. आता कुठपर्यंत जाणार?
पंढरपूर.
कसं वाटतंय, किती वारी आपली?
दहावी.
हा? काय माऊलीला, काय माऊलीचं काय काय मागणं आहे आता?
माऊलीला काय मागत असं, सुखरूप राहू दे म्हणून.
हो. काही महिला आहेत आपल्या बरोबर. मावशी, किती वय आहे आपलं?
पन्नास.
पन्नास. कुठून आला आपण?
परभणी जिल्हा.
परभणी. काय किती वारी माऊलीची?
पाच.
पाचवी. किती जण आलाय आपण?
लय मोठे आले.
आता दिवेघाट दिवेघाट चढून आलाय आपण. आता काय आपल्याला काय त्रास वगैरे काय झाला का?
काहीच नाही.
काहीच नाही.
नाही.
किती तुम्हाला काय त्रास झाला का?
काहीच नाही झाला आम्हाला, आम्ही नाचत खेळत आलो.
काय मागून माऊलीकडे काय मागणं आहे आपलं?
माऊलीकड काहीच नाही आम्हाला. दरवर्षी आम्हाला अशीच वारी हो आणि असंच नाचू दे आम्हाला. हा, आमचे हात पाय दुखत नाही, पाय दुखत नाही, काय दुखत नाही. हा. आनंद लुटू द्या आम्हाला, वारीचा आनंद लुटू द्या. हो.
बर बर मावशी काय सांगताल?
या माऊली बद्दल माहिती, माऊलीच्या आनंदासारखा आनंदच कुठे नाही.
हा. बर.
त्याच्यामुळे आम्ही दरवर्षी येतो.
बर.
बेजारी परिस्थिती कशी जरी असली तरी आम्ही येतो त्याच्यातून आणि आनंद लुटितो.
बर. काय माऊलीकडे काय मागणं आहे आता?
माऊलीकडे काहीच नाही मागणं, शेवट गोड व्हावा.
माऊलीकडे आमचा शेवट गोड व्हावा असंच या माऊलीचं माऊलीकडे मागणं आहे. काय सांगताल माऊली आपण? माऊली काय सांगताल?
सांगा की माऊली.
माऊली काय सांगताल?
काय नाही, सुख सुख मागता देवाला आम्ही, सुख मागता, दरवर्षी पायीवारी करता.
बर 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 कसं वाटतंय वारीत आलाय आपण?
हा. हा. आनंद वाटतो आम्हाला.
आनंद आहे.
हा.
आनंद वाट आनंद वाटते. आनंद वाटतो.
हो.
माऊली काय सांगताल आपण?
काय आराम वाटते, छान वाटते.
हा.
ह्याच्या वारीस मध्ये.
बर बर. कुठल्या गावातले आपण?
आम्ही नांदेड जिल्हा.
नांदेड.
नांदेड जिल्हा कहाळ्याचे आहो.
बर, किती जण आहेत आपण वारीत?
आम्ही वारीमध्ये पाचशे लोक आहो आम्ही.
पाचशे लोक.
पाचशे लोक आहोत आम्ही.
बर, बर, बर. पाऊस वगैरे काय झाला का?
काय झाला नाही, पाऊस वगैरे नाही, काय लागला नाही आम्हाला.
नांदेड मध्ये पाऊस आहे का?
नांदेड मध्ये नाही पाऊस आता आम्ही इकडे आल्यामुळं.
बर, बर.
हा, हम्म.
काय सांगताल बाबा? मावशी काय?
आम्हाला आराम वाटते, आराम वाटते आम्हाला, हाऊस वाटते आम्हाला, छान छान वाटते.
बर.
माऊली.
बर.
हो, आनंद आनंद वाटते.
काय सांगताल ताई आपण?
काय नाही, मला शेतापर्यंत चलत जाता येत नव्हतं. पांडुरंगाच्या वाटाने इतके लांब चलत आलो तरी पण काहीच नाही.
माऊली शेतापर्यंत चालता येत नव्हतं, पण माऊली आता वारीत चालते आणि काही झालेलं नाही असं या माऊलीचं म्हणणं आहे. काय सांगताल बाबा आपण?
काय नाही बापू, तुमच्या आशीर्वाद आनंद आहे, जे आहे ते चांगलं आहे.
काय माऊलीकडे काय मागणं घेताल?
मला लई दिवसापासून मनात गेले, तू का तू पंढरीला चलनास, बा- पायवारी चलनास, तुझ्यानं होत नाही. मला माऊलीने इथपर्यंत कसं आणलं काय नाही, हे माऊलीची कृपा माझ्यावर झाली आणि इथपर्यंत मी आलो, मला आनंद झाला.
माऊली, दिवे घाट चढून आलाय आपण, काय कसं वाटतंय आपल्याला?
काय नाही, छान, खूप छान वाटत, खूप छान वाटते.
हा? किती वारी आपली?
पाचवी वेळ.
कुठलं गाव?
नांदेड.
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 कसं वाटतंय आता एवढा मोठा दिवे घाट चढलाय आपण?
छान वाटते आता आम्हाला, असं परोसात राहावं वाटते, सुंदर.
बाबा, कुठलं गाव?
नांदेड.
नांदेड. काय वाटतंय आता वारीत किती कसं वाटतंय?
आनंद, व्यवस्थित, सर्व सुख दुःख सगळं समान आणि त्यानंतर परमेश्वराला भेटण्याची अतूट इच्छा.
मग आता आपण वारीत आहे, घरचं कोण बघतंय?
घरचं बघायची काय गरज नाही, पांडुरंग आहे बघायला. त्याच्यामुळे पांडुरंगावर तेवढा विश्वास आहे, त्याच्यामुळे घरी वगैरे इकडे तिकडे काही बघायची गरज नाही असं मला वाटतं, माझं पर्सनल मत आहे.
बाबा, किती वय आहे तुमचं?
आमचं पासष्ट.
पासष्ट वय आहे तुमचं आणि तुम्ही आता दिवेघाट चढून वर आलाय, कसं वाटतंय?
हा, आनंद वाटतो.
आनंद. काय त्रास झाला का?
नाही, काहीच त्रास नाही.
काहीच नाही.
तो भगवान आहे. माऊली माऊली होता सोबत.
जोडीने काय एक एकटंच?
नाही, एकटा. हे जोडी आहेत दोघं. हे जोडी आहे.
हे जोडी आहे का? आता जोडी आहे आपल्या बरोबर. माऊली, काय नाव आपलं?
शिवानंद दत्तराम कुयर, नांदेड.
नांदेड. तुमचं माऊली?
सुमन शिवानंद कुयर, नांदेड.
काय वाटतंय, जोडीने तुम्ही आज वारी करताय?
चांगलं वाटतंय आम्हाला, आनंद वाटतंय.
किती किती वेळा जोडीने आलाय?
आम्ही पंचवीस वारी झाली.
पंचवीस वारी. पंचवीस वारी तुम्ही एकत्र आलाय. काय माऊलीने काय माऊलीला काय मागणी आहे आता पंचवीस वारी?
काहीच मागलं नाही, असंच जो सुख समाधान राहू दे, घरात चांगलं राहू दे,
जन्मोजन्मी वारी घडो, माऊलीची अशीच कृपा राहो, हेच माऊली चरणी प्रार्थना.
घडू दे आम्हाला, हा.
डोक्यावरती तुळस आहे. काय माऊलीकडे काय मागणं चाललंय तुमचं?
पांडुरंगाची वारी, दुसरं काहीच नाही बुवा.
हा?
दर्शनाला जाण्यासाठी पांडुरंगाची वारी, त्याचं ध्यान करण्यात आलं पांडुरंगाचं.
बरं, बरं. काय वाटतंय आता दिवेघाट चढलाय?
आता चांगला वाटतंय, मस्त वाटतंय, पद्धतशीर. हा, जाती ओढ लागली फक्त आता पांडुरंगाची, दर्शनाला जा म्हणून.
बरं, बरं. काय वाटतंय माऊली तुम्हाला?
काय नाही बुवा, आनंद वाटतो, आनंद आनंद वाटतो.
आनंद.
हा, आवड लागली पांडुरंगाची.